नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोल्हापूर रोड सर्वपक्षीय कृती समिती सांगली यांच्या वतीने सरकारी दरबारी गाऱ्हाणे. गेंड्याच्या कातडीचे ददी अधिकारी काहीच ऐकायला तयार नाही. अजून किती बळी घेतल्यानंतर हा रस्ता व्यवस्थित होणार आहे असा नागरिकांमधून संतप्त सवाल निर्माण होतो आहे. कोल्हापूर रोड आकाशवाणी केंद्र मुरुम टाकलेला आहे, मात्र पाणी काढण्यासाठी कोणतीही वाट केली नसल्यामुळे मुरुमाचा चिखल होऊन मोटरसायकलमध्ये अडकून गाड्या मोठ्या प्रमाणात अपघात होऊन पडत आहेत. आगीतून उठून फुफाट्यात पडणे ह्या म्हणीचं जिवंत उदाहरण बघायचं असेल तर सांगली जिल्ह्यातील तमाम शाळा कॉलेजचे विद्यार्थी यांच्या सहली कोल्हापूर रोडच्या कामावर घेऊन याव्यात असं आवाहन सर्वपक्ष कृती समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. परवा मुरुम टाकल्यानंतर आम्ही थांबून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. सदर पाणी काढण्यासाठी जेसीबीने चर काढा, एका बाजूला काढतो म्हणाले आणि परंतु गेंड्याचं कातडं असणारे ऐकतील तर ऐकतील कशाला, मात्र ते अधिकारी कसले, मात्र तो जेसीबी कुठे गेला, अधिकारी कुठे गेले हा संशोधनाचा विषय. कदाचित जपानमधील सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर यांना पाचारण करावे लागेल असे वाटते, कारण या रस्त्याचे शुक्ल काष्ट काही थांबायचं नाव घेत नाही. महापालिका आयुक्त, महावितरणाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी, कोल्हापूर रोडचे रहिवासी यांची व्यापक मीटिंग होऊन मार्ग काढता येतो, मात्र यांना मीटिंग घ्यायला वेळ नाही. सर्वपक्षीय कृती समितीच्या सदस्यांना याचं क्रेडिट मिळेल याची भीती वाटते, असंच आता नाईलाजानं म्हणावं लागतंय. परवा एक महिला बसखाली सापडून मृत्युमुखी पडली, त्यात कोणाची चूक होती परमेश्वराला माहिती. आता हा गाडीवाला पडला, सी सी टी व्हीमध्ये संपूर्ण फुटेज दिसतच आहे, त्यात कोणाची चूक आहे ती पण परमेश्वरालाच माहीत असंच म्हणावं लागेल. या बाबतीत संघटनेचे पदाधिकारी सतीश साखळकर, अभिजित भोसले, शंभूराज काटकर, शिवाजी मोहिते, आनंद देसाई, रोहित जगदाळे, संदीप दळवी, सुमित शिंदे, धनंजय वाघ यांनी हा संतप्त सवाल उपस्थित केलेला आहे.